ओम साईराम. सणावाराचे दिवस किंवा एखादा खास कार्यक्रम, प्रसंग असला की आपण ठेवणीतले चांगले कपडे घालतो. शक्यतो ठेवणीच्या कपड्यात भरजरी काठपदराच्या साड्या, ड्रेसेस, हेवी वर्क किंवा नक्षीकाम केलेल्या ओढण्या असे सगळे महागडे कपडे असतात. महागड्या भरजरी साड्या, ड्रेस आपण मोठ्या हौसेने घालतो खरे, परंतु वजनाने जड असणारे असे कपडे सावरणं म्हणजे मोठं अवघड काम असते. भरजरी साडीचा पदर किंवा हेवी वर्क असणाऱ्या ओढण्या सहजपणे सावरता याव्यात यासाठी आपण सेफ्टी पिन लावून त्या पिनअप करतो. परंतु अशा प्रकारे पिनअप केल्याने काही वेळा साड्यांचे पदर, ओढण्या यात सेफ्टी पिन अडकून बसतो. इतकेच नव्हे तर हा पिन व्यवस्थित काढला नाही तर महागड्या साड्या, ओढण्या फाटण्याची शक्यता असते. अशा वेळी अशा महागड्या भरजरी कपड्यांना सेफ्टी पिन लावण्याने ते फाटू नये किंवा पिन अडकून राहू नये यासाठी नेमकी कोणती काळजी घ्यायची ते पाहूया. महागड्या साड्या आणि ओढणींवर सेफ्टी पिन लावण्याची योग्य पद्धत पाहूयात. रंगीत बटणांचा वापर. महागड्या कापडावर छिद्र पडू नये म्हणून आपण रंगीत बटणांचा वापर करू शकतो. यासाठी सेफ्टी पिनमध्ये बटन ओवून घ्या. आता कोणत्याही कापडावर सेफ्टी पिनचा वापर करा. यामुळे सेफ्टी पिन कापडात अडकून कापड फाटणार नाही. मोती. सेफ्टी पिन पदर किंवा ओढणींमध्ये अडकत असेल तर आपण मोत्यांचा वापर करू शकतो. यासाठी पदर किंवा ओढणीला सेफ्टी पिन लावण्यापूर्वी सेफ्टी पिनमध्ये मोती ओवून घ्या. यामुळे सेफ्टी पिनमध्ये पदर किंवा ओढणी अडकून फाटणार नाही. कागदाचा लहानसा तुकडा. जर आपल्याकडे आयत्या वेळी बटण किंवा मोती नसेल तर आपण कागदाच्या लहानशा तुकड्याचा वापर करू शकता. यासाठी कापडावर पिन लावण्यापूर्वी सेफ्टी पिनमध्ये कागदाचा तुकडा अडकवून घ्यावा. टिकली. कपाळावर लावण्यात येणाऱ्या टिकलीचा वापर आपण कापडावर छिद्र पडू नये म्हणूनही करू शकता. यासाठी ज्या ठिकाणी सेफ्टी पिनचा वापर कराल त्या ठिकाणी आधी दोन्ही बाजूने टिकली लावा, नंतर सेफ्टी पिन लावा. यामुळे कापडावर छिद्र पडणार नाही, शिवाय फॅब्रिकही खराब होणार नाही. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.